आज आपण बनवणार आहोत अण्णाकडे मिळतो तसा medu vada. खूप चविष्ट हा medu vada लागतो. त्यासोबतच मिळणारी चटपटीत अशी ही टोमॅटोची चटणी, तीसुद्धा कशी बनवायची हे आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर यासाठी मी ही उडदाची डाळ रात्रभर भिजत घातली होती. वडे मला सकाळी बनवायचे होते, त्यामुळे मी रात्रीच भिजायला घातली आणि ह्या डाळीमधलं पूर्णपणे पाणी निथळून अशी एकदम बारीक पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे वडे अशा एकदम बारीक अशा पेस्टपासून बनवले जातात, म्हणून अगदी स्मूथ ही पेस्ट बनवायची आणि तिला चांगलं फेटून घ्यायचं आहे. अगदी असं हलकं बॅटर त्याचं तयार झालं पाहिजे. एका तासासाठी पीठ बाजूला ठेवून द्यायचं, तोपर्यंत चटणी बघूया आपण. इथे मी घेतलेले आहे दोन टोमॅटो, कांदे दोन घेतले, थोडीशी चिंच, आलं लसूण, सुक्या लाल मिरच्या घेतल्या दोन ते तीन, चमचाभर घेतली उडदाची डाळ आणि एक ते दीड चमचा घेतली डाळवं. खूप चटपटीत अशी ही चटणी तयार होते, खूप टेस्टी लागते. आता याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. सुरुवातीला उडदाची डाळ आणि डाळवं हे मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा, कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. खूप टेस्टी ही चटणी लागते. मेदूवड्याबरोबर तर खूप भन्नाट याची चव लागते. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबिरीच्या काही काड्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे छान सुवास येतो चटणीला. आणि सुक्या लाल मिरच्यासुद्धा घालायच्या. टोमॅटो पूर्णपणे याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. असं सगळं छान एकजीव झालं पाहिजे. आणि थंड झाल्यावर याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये चिंच घालायची आणि याला छान स्मूथली वाटून घ्यायचं आहे. आता या चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये घातलेले आहे मोहरी. या चटणीमध्ये जिरं घालत नाहीत. तसेच मी घातलेले आहे लाल मिरच्या. खूप छान सुवास येतो लाल मिरचीमुळे, खमंगपणा येतो चटणीला. आणि घालायची आहे अर्धा चमचा उडदाची डाळ, कढीपत्ता. फोडणी चांगली तडतडली की याच्यामध्ये घालायची आहे ही बारीक करून घेतलेली पेस्ट. तसेच याच्यामध्ये वरून घालायचे आहे आपल्याला लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि आपल्याला किती प्रमाणात ही चटणी बनवायची त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्यतोवर ही चटणी जास्त पातळ नसते, अशी घट्टसर असते. आणि छान याला याला उकळी आली की आपली ही चटणी तयार झालेली आहे. याला आपण आता काढून घेऊया.
ह्याला टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. अगदी स्मूथ ही टोमॅटो कांद्याची चटणी तयार झालेली आहे. खूप मस्त चटपटीत ही चटणी लागते. एका तासानंतर पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि याचे आपल्याला मस्त वडे बनवून घ्यायचे आहे. छोटे छोटे वडे बनवायचे, कारण अन्नाकडे असे छोटे छोटेच वडे मिळतात आणि ते हे सगळ्यांनाच आवडतात, म्हणून असे छोटे बनवायचे आणि वडे हे तळून घ्यायचे आहे. हाताला थोडं पाणी लावून हे वडे तेलामध्ये सोडून व्यवस्थित ब्राऊन रंग येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. मी सगळे वडे बनवून घेतले. सगळे वडे असे छान तयार झालेले आहे. गरमागरम टोमॅटो कांद्याच्या चटणीबरोबर हे वडे सर्व करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.